नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पहलगाम येथील हल्ल्याचा आमदार डॉ. राहुल पाटील यांनी केला निषेध. परभणी, दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील हिंदू पर्यटकावर झालेल्या हल्ल्याचा आमदार डॉ. राहुल पाटील यांनी तीव्र शब्दात निषेध केला. याबाबत त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या भागात पर्यटकावर हल्ला करून दहशतवाद्यांनी 28 पर्यटकांना ठार मारले. या घटनेमुळे देशभरात संताप व्यक्त होत आहे. अतिरेक्यांचा हा हल्ला निंदनीय आणि भ्याड असून केंद्र सरकारने तातडीने कठोर पावले उचलून अतिरेक्यांचा शोध घेऊन त्यांना कठोर शिक्षा द्यावी, दहशतवाद्याला समूळ नष्ट करावे अशी मागणी आमदार डॉ. राहुल पाटील यांनी केली आहे. आमदार पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी रघुनाथ गावंडे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी शिवसेना नेते संपर्क प्रमुख डॉ. विवेक नावंदर, परभणी कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अरविंद काका देशमुख, महिला आघाडीच्या विधानसभा संघटक अंबिका डहाळे, उपजिल्हा प्रमुख संजय गाडगे, शिवसेना तालुका प्रमुख नंदू पाटील, माजी शहर प्रमुख अनिल डहाळे, युवा सेना जिल्हा प्रमुख अर्जुन सामाले, शहर प्रमुख ज्ञानेश्वर पवार, माजी नगरसेवक प्रशांत ठाकूर, विशू डहाळे, भैया भारती, निखिल जैन, गणेश मुळे, गौतम भराडे, सचिन गारुडी, गोविंद इक्कर, बंडू जाधव, गजेंद्र चट्टे, रुस्तुम नाईकवाडे, लक्ष्मण बोबडे, फैजुल्ला पठाण, श्यामा चांडक, दीपा बोरुळ आदींची उपस्थिती होती.
अत्यंत निंदनीय असा मानवतेला काळीमा फासणारा आतंकवादी हल्ला झाला. त्याच्यामध्ये बरेचसे कुटुंबीय जे पर्यटनासाठी गेले होते, महाराष्ट्र असेल, उरिसा असेल, कर्नाटक असेल, सर्व भारत देशामधून जे काही त्या ठिकाणी पर्यटनासाठी काश्मीरला गेलेले लोक होते, त्यांना कुठलीही या गोष्टीची म्हणजे असा काळाने त्यांच्यावर घाला घातला आणि आतंकवाद्यांनी असा हमला केला की 26 जणांना त्याच्यामध्ये आपला जीव गमवावा लागला. सुरक्षा कर्मचारी त्या ठिकाणी कुणीही नव्हते. प्रत्यक्षदर्शी लोकांचे इंटरव्ह्यू आम्ही कालपासून टीव्हीवर बघत आहोत. 2-2 हजार, 3-3 हजार पर्यटक त्या ठिकाणी येत आहेत. हा भाग हा नेहमीच चंदननगर आणि हा भाग हा संवेदनशील भाग म्हणून बघितला जातो आणि त्या भागामध्ये सुद्धा जर एवढी माणसं त्या ठिकाणी असताना सुरक्षेचा कर्मचारी नव्हता आणि असा दुर्दैवी काळाचा घाला ह्या सर्व कुटुंबियावर गेला, ही अत्यंत निंदनीय घटना आहे. ह्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. ह्याच्या बुडाशी जाऊन पूर्ण ह्याची माहिती घेणे, कोणाचे त्याच्यामध्ये हात आहे, जरी ज्या काल टेररिस्ट रेजिस्टन्स फ्रंट TRFनी त्याचा एक आपल्या मान्यता दिली आहे, त्या म्हणजे आतंकवादी संघटनेनी त्याची जबाबदारी घेतलेली आहे, तरीसुद्धा आणखी खोलवर जाऊन याची माहिती घेणे आणि जे आतंकवादी आहेत जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारच्या गोष्टी पुन्हा घडू नयेत. कारण देश एवढा मोठा आहे, मॉर्निंग वॉकला उठायला गेलं की लोक गोळ्या झाडायलेत, माणसाचा मृत्यू होतोय. नंतर इकडे आतंकवाद्याचा आम लावून पर्यटनाला गेलेल्या लोकांवर मृत्यू होतोय. जीवन कोणाचं सुरक्षित राहिलं नाही, अशा प्रकारची ही एक प्रक्रिया आहे आणि ह्याच्यासाठी अत्यंत कठोर पावलं उचलण्याची गरज आहे. आतंकवादाच्या विरोधातली ही लढाई भारताला आणखी तीव्र करावी लागेल आणि ह्याला आणखी पुढे न्यावं लागेल, हीच आमची आपल्या माध्यमातून या सरकारला विनंती आहे. आणि ह्याच्यातले जे कोणी आतंकवादी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा आणि कारवाई पूर्ण झाली पाहिजे, अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचे गृहमंत्री असो आणि जी काही व्यवस्थेतल्या उणीवा असतील त्यांनी प्रत्येकाने याचं उत्तरदायित्व स्वीकारलं पाहिजे आणि त्यांनी योग्य ती कारवाई त्यांच्यावर झाली पाहिजे.
ठीक आहे. इथे जी काही घटना घडली त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की घडलेली घटना अतिशय निंदनीय आणि हृदयद्रावक होती. पाहताना सुद्धा आपल्याला इथे एवढा त्रास सहन करावा लागत होता, तर त्या लोकांना किती त्यांच्यावरती त्यावेळेस त्यांना अत्याचार झाले. तर या अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही आज कलेक्टर साहेबांना विनंती केलेली आहे की जे कोणी यामध्ये दोषी असतील त्या दोषींना कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. पंतप्रधान असतील, या राज्याचे मुख्यमंत्री असतील, यांच्यामार्फत आम्ही पंतप्रधानांना विनंती करतो की याच्यावरती जे कोणी हल्लेखोर, जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे. परंतु जे आज आपण पाहतो की कुठेही गेलं तरी आपण सामान्य माणूस हा सुरक्षित नाही, तर सामान्य माणसाची सुरक्षितता त्यांनी वाढवावी. लाडक्या बहिणीपेक्षा त्यांची सुरक्षा किती महत्त्वाची आहे हे त्यांनी यामध्ये आम्ही त्यांना विनंती करत आहोत की या सुरक्षेसाठी त्यांनी देशाच्या सुरक्षेसाठी जास्तीत जास्त वेळ द्यावा आणि त्यासाठी आम्ही इथे निषेध व्यक्त करत आहोत.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.